श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की आपण कल्याणमध्ये एक दिवसाचे ज्योतिष अधिवेशन करणार आहोत. या अधिवेशनाची फी आपण अत्यंत माफक ठेवली आहे, जेणेकरून प्रत्येक ज्योतिषप्रेमी म्हणजे ज्यांना आवड आहे ते सुद्धा आणि जे शिकलेले ते सुद्धा यांना त्याच्यामध्ये सहभाग घेता यावा. यामध्ये आपण सकाळी 9 ते 5 म्हणजे 8:30 ते 4:30 असा प्रोग्राम आपला आहे. यामध्ये सकाळी नाश्ता आणि चहा देणार आहोत आणि दुपारचे जेवणसुद्धा यामध्ये 555 रुपयात असणार आहे. 555 रुपये फी याच्यासाठी की AC हॉलसुद्धा आहे आणि जेवण आणि नाश्ता आहे त्यामुळे. परत आपल्या या प्रोग्राममध्ये 6 लेक्चर आहेत प्रत्येक विषयाचे, पारंपरिक अंकशास्त्र, टॅरो कार्ड, त्याच्यानंतर हिलिंग, हल्ली हिलिंगचा प्रकार खूप वाढलेला आहे, मेडिटेशन, हिलिंग काय प्रकार आहे, त्याच्यानंतर उपासना म्हणजे जर पत्रिका तर आहे पण पत्रिका नसेल तर एखादा जातक आपल्याकडे आला तर त्याला अडचणीतनं कसं बाहेर काढता येईल, हे असे लेक्चर आपण सांगणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही न चुकता हे अटेंड करावं असं मला वाटतं, कारण की 555 रुपये ही फार काय मोठी किंमत नाही आहे. सगळे ज्योतिषप्रेमी एकत्र यावे हाच हेतू आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन एक आवडीचा विषय म्हणजे हस्तरेषा. हात आपण बघतो की हातावरच्या ज्या मेन रेषा आहेत याविषयी इथे आपल्याला माहिती दिली जाणार आहे, कारण की एका तासामध्ये आपण संपूर्ण हात तर नाही ओळखू शकत ना, पण ॲटलिस्ट हाताचा रंग किंवा सध्या आपला हात कसा आहे, नखं कशी आहेत किंवा सध्याचा हाताचा रंग कसा आहे यावरनं आपलं शरीर म्हणजे सदृढ आहे का नाही हे कळतं. तर त्यामुळे छोटे छोटे या गोष्टी आहेत त्या आपण एका तासात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असे 6 विषय आपण घेणार आहोत. 45 मिनटं ते म्हणजे 60 मिनटं म्हणजे 1 तास, पाऊण ते 1 तासामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाची थोडक्यात माहिती आपण देणार आहोत. तर न चुकता तुम्ही हे अधिवेशन अटेंड करावं असं मला वाटतं. बघा, जमलं तर नक्की या. सगळ्यांना येता यावं, महिलांना, पुरुषांना, त्यासाठी किंवा जॉब करणाऱ्यांना. तर यासाठी आपण रविवार ठेवलेला आहे की जेणेकरून तुम्हाला कशात अडचण यायला नको. धन्यवाद. नक्की भेटू 20 एप्रिलला.